मित्रांनो, महाराष्ट्राच्या जडणघडणीत ज्या नेत्यांनी सिंहाचा वाटा उचलला त्यापैकी एक प्रमुख नाव म्हणजे यशवंतराव चव्हाण. एक असामान्य नेतृत्व, दूरदृष्टी आणि प्रशासन कौशल्य असलेले हे व्यक्तिमत्व महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, संरक्षण मंत्री, अर्थमंत्री आणि देशाचे उपपंतप्रधानही राहिले. महाराष्ट्राच्या औद्योगिक, सामाजिक आणि राजकीय प्रगतीला दिशा देणाऱ्या या थोर नेत्याच्या जीवन प्रवासाचा आज आपण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयात यशवंतराव चव्हाण यांचे बालपण आणि शिक्षण. सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्रे या गावी एका शेतकरी कुटुंबात 12 मार्च 1913 रोजी त्यांचा जन्म झाला. कुटुंबाची परिस्थिती गरीब कुटुंबातील असल्यामुळे शिक्षणासाठी मोठ्या संघर्षातून जावं लागलं. शालेय शिक्षण कराड येथील स्कूलमध्ये प्राथमिक शिक्षण घेतलं. त्याचबरोबर कोल्हापूरच्या राजाराम कॉलेजमध्ये, महाविद्यालयीन कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं आणि पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून इतिहास विषयात त्यांनी पदवी प्राप्त केली. त्याचबरोबर कायद्याचं शिक्षण, यानंतर त्यांनी कायद्याचा अभ्यास करून वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं. लहानपणापासूनच अभ्यासू वृत्ती आणि नेतृत्व गुण असलेला हा तरुण पुढे संपूर्ण महाराष्ट्राच्या भविष्याची दिशा ठरवणारा नेता ठरणार होता. आता पाहूयात स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचं योगदान आणि राजकारणातला प्रवेश. 1930 मध्ये महात्मा गांधींनी सुरू केलेल्या सविनय कायदेभंग चळवळीत ते सहभागी झाले आणि त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. 1937 मध्ये पहिल्यांदा बॉम्बे विधानसभेवर ते निवडून आले. इथूनच त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. 1946 मध्ये बॉम्बे प्रांताच्या मंत्रिमंडळात गृहमंत्रीपदाची जबाबदारी मिळाली. स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचे योगदान आणि त्यांची अभ्यासपूर्ण नेतृत्व शैली यामुळेच त्यांना मोठ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या. 1950च्या दशकात महाराष्ट्र आणि गुजरात यांना वेगळे राज्य करण्याची मागणी जोर धरू लागली. यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्रासाठी झगडणाऱ्या आंदोलनांना पाठिंबा दिला. 1 मे 1960 महाराष्ट्राची स्थापना झाली आणि यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. पाहूयात की मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या प्रमुख कामगिरी काय होत्या. सहकार चळवळीला चालना. महाराष्ट्रात सहकार चळवळीला मजबूत आधार दिला. त्याचबरोबर औद्योगिकीकरणाला चालना, MIDC Maharashtra industrial development कॉर्पोरेशनची स्थापना केली. त्याचबरोबर शिक्षण प्रणालीत सुधारणा केली. मराठी भाषेला महत्त्व देऊन शिक्षणाची सोय केली. शेतकऱ्यांसाठी विविध योजना, ग्रामीण भागाचा विकास आणि शेती सुधारण्यासाठी विविध योजना त्यांनी राबवल्या. त्यांनी महाराष्ट्राला आधुनिक औद्योगिक आणि कृषी क्षेत्रात बलवान करण्याचं कार्य केलं. पाहूयात त्यांचं भारताचं संरक्षण मंत्रीपद आणि युद्धकालीन नेतृत्व. 1962 मध्ये चीन भारत युद्धानंतर पंडित नेहरूंनी त्यांची संरक्षण मंत्रीपदी नियुक्ती केली. त्यांनी भारतीय सैन्याला अधिक बळकट करण्यासाठी मोठे निर्णय घेतले. 1965 मध्ये भारत पाकिस्तान युद्धाच्या काळात देशाचे संरक्षण मजबूत केले. त्यांच्या काळात भारताच्या संरक्षण क्षेत्रात मोठ्या सुधारणा झाल्या आणि देश सुरक्षिततेच्या दृष्टीने मजबूत झाला. पाहुयात त्यांचं उपपंतप्रधान आणि अर्थमंत्री म्हणून योगदान. 1971 मध्ये इंदिरा गांधींनी त्यांना भारताचे अर्थमंत्री म्हणून जबाबदारी दिली. गरिबी निर्मूलनासाठी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या बळकटीसाठी त्यांनी विविध योजना आखल्या. 1977 मध्ये भारताचे उपपंतप्रधान म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यांनी देशाच्या आर्थिक धोरणात सामाजिक न्याय आणि समता यावरती भर दिला. यशवंत हे आत्मचरित्र प्रसिद्ध झालं, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या जीवनातील प्रवास सविस्तर मांडला आहे. साताऱ्यात यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान स्थापन करण्यात आले, जे आजही समाजकार्यात पुढे आहे. त्यांनी सहकार, शिक्षण, औद्योगिक विकास, कृषी सुधारणा आणि सामाजिक न्याय यासारख्या क्षेत्रात मोठे योगदान दिले. त्यांची कार्यपद्धती आणि विचार आजही महाराष्ट्रातील नेत्यांसाठी प्रेरणादायी आहेत. 25 नोव्हेंबर 1984 रोजी दिल्ली येथे हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर हे त्यांच्या स्मरणार्थ उभारण्यात आले. महाराष्ट्राच्या घडणीमध्ये सिंहाचा वाटा उचलणारे यशवंतराव चव्हाण कायम स्मरणात राहतील. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.